नमस्कार, मी योगिता चव्हाण, Digital Maharashtra Sandhya News प्रतिनिधी. आज आपण आलेलो आहोत घाटकोपर पूर्व रेल्वे पोलीस वसाहतीमध्ये. येथे समाजसेवक मुकुंद काकड यांच्या वतीने अनेक सामाजिक उपक्रम राबविण्यात आलेले आहेत. रेल्वे पोलीस वसाहतीमध्ये पोलिसांसाठी 4 चौक्या बांधून देण्यात आलेल्या आहेत, ज्यामुळे पोलिसांच्या कामकाजाला एक मोठी सुविधा मिळाली आहे. या चौक्यांचे उद्घाटन लवकरच होणार असून मुकुंद काकड यांनी समाजसेवेच्या माध्यमातून रेल्वे पोलीस सोसायटीमध्ये एक उत्तम उदाहरण निर्माण केलेलं आहे. आज आपल्यासोबत आहे स्थानिक महिला. तर मॅडम, काय सांगाल तुम्ही मुकुंद काकड यांनी केलेल्या या कार्याबद्दल तुमचं काय मत आहे?
नमस्कार, माझं नाव सारिका कुंभार. मी गेले 25 वर्ष इथे राहते. रेल्वे पोलीस क्वार्टरमध्ये खूपच समस्या आहे. आत्ता ह्या काही कालावधीमध्ये आम्ही मुकुंद काकड यांना भेटलो, त्यांच्यासमोर आमचे काही प्रश्न मांडले, त्यांनी बरीचशी मदत केली आम्हाला. आणि आत्ता सध्या पोलिसांसाठी खूप चांगली चौकी त्यांनी गेट नंबर 12 जवळ बांधून दिलेली आहे. आणि आमच्याही काही समस्या होत्या त्याही त्यांनी सोडवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि एक समाजसेवक म्हणून ते खूप व्यक्तिमत्व खूप चांगलं आहे त्यांचं. म्हणजे आम्ही इतर ठिकाणी पण भरपूर ठिकाणी गेलेलो आहे, आमच्या समस्या ऐकून घेण्यात आलेल्या आहेत, पण तेवढी मदत कुणी केलेली नाही आहे अजून पण. पण मुकुंद साहेबांनी ह्या 2 महिन्यामध्ये भरपूर जरा मदत केली आहे, त्याच्यामुळं व्यक्तिमत्व त्यांचं खूप चांगलं आहे. समाजसेवक म्हणून ते खूप चांगले व्यक्ती आहेत.
सेवक मुकुंद काकड यांच्या माध्यमातून आपल्या विभागामध्ये काही कामं करण्यात आली, आपण काय शुभेच्छा द्याल?
माझं नाव विद्या अहिरे. मी इथं सध्या पोलीस क्वार्टरमध्ये राहते. आता आमच्या इथे जे कामं चालू आहेत, पण म्हणजे कसं आहे की आता हे मुकुंद काकड साहेब आहेत, त्यांनी जे 10 नंबरला जसं बिल्डिंगचं पटकन काम केले, तसं आमचे पण कामं राहिलेत. बाकीचे अर्धे कामं झालेत, अर्धे कामं राहिलेत. तसंच म्हणजे त्या साहेबांसारखं आमच्या पण बिल्डिंगचे कामं व्हावं. आम्ही त्या साहेबांना असं सांगतो की थोडं आमच्या बिल्डिंगकडे तुम्ही लक्ष घाला की बा तुम्ही जसं तिकडचे कामं पूर्ण करत आले तसे आमचे पण पूर्ण करा. आणि साहेबांना सांगतो की तुम्ही एकदा या, भेट द्या आणि आमचे म्हणजे पूर्ण पोलीस वसाहत तुमच्यासोबत आहे, आम्ही हे तुम्हाला सांगतो, पण तुम्ही एकदा येऊन आमची कामं एवढे बघून जा आणि आम्हाला एवढी मदत करा.